मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा विषय, तो म्हणजे रात्री उरलेले मटण सकाळच्या जेवणात खाणे योग्य आहे की नाही. मित्रांनो, कोणत्याच घरामध्ये स्वयंपाक मोजून मापून होत नाही. बहुतांश वेळा रात्री उरलेला स्वयंपाक सकाळी संपवला जातो. त्यातल्या त्यात मटण कालवण असेल तर ते दुसऱ्या दिवशीही खावे वाटते. काही लोक रात्रीचे मटण कालवण आणि भाकरी चुरून खातात. बऱ्याचदा बोकड हा दुपारी कापला जातो. लोक रात्री मटण खातात आणि उरले तर दुसऱ्या दिवशी फस्त करतात. म्हणजे 20-22 तासांपूर्वीचे मटण अनेक जण खातात. तर हे योग्य आहे की नाही यावर आपण चर्चा करू. मित्रांनो, वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर उरलेले मटण योग्य पद्धतीने साठवल्यास 24 तासांच्या आत खाल्ले तर सुरक्षित मानले जाते. पोषण तत्व टिकवण्यासाठी ते गरम करून खाणे आवश्यक आहे. फक्त उरलेले मटण खाणे पुरेसे नाही, तर संतुलित आहार ज्यामध्ये भाज्या, फळे आणि धान्यांचा समावेश केल्यास शरीराला संपूर्ण पोषण मिळते. मित्रांनो, रात्री उरलेले मटण फक्त चवीसाठीच नव्हे तर पोषणासाठीही महत्त्वाचे असते. जेवणानंतर लगेच फ्रीजमध्ये साठवलेले मटण सुरक्षित राहते, कारण थंड तापमान बॅक्टेरियाची वाढ होण्यापासून रोखते. उरलेले मटण योग्य पद्धतीने साठवल्यास त्यातील प्रथिने, खनिजे आणि ऊर्जा बऱ्याच प्रमाणात टिकून राहतात. मित्रांनो, मटणातील प्रथिन स्नायूंच्या ताकदीसाठी उपयुक्त असतात आणि शरीरातील ऊतक दुरुस्त करण्यास मदत करतात. पचनसंस्था सहजपणे मटण पचवते, त्यामुळे दिवसाची सुरुवात ताकदवान आणि ऊर्जावान होते. मित्रांनो, उरलेले मटण गरम करणे का आवश्यक आहे? तर ते गरम केल्याने बॅक्टेरिया नष्ट होतात आणि मटण सुरक्षित बनते. जर उरलेले मटण उघडे ठेवले किंवा खोलीच्या तापमानावर जास्त वेळ राहिले तर ते खाणे धोकादायक ठरू शकते. अशा परिस्थितीत फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता असते, ज्यामुळे उलटी, पोटदुखी किंवा जुलाब होऊ शकतात. शेवटी एकच सांगावेसे वाटते, रात्री उरलेले मटण सकाळच्या जेवणात खाणे योग्य आहे, फक्त ते सुरक्षित पद्धतीने साठवले आणि गरम केले असेल तरच. तरीही इथे एक सल्ला द्यावा वाटतो, शक्य असल्यास रात्रीचे जेवण रात्रीच संपवा. कधीतरी अपवाद म्हणून अशी वेळ आली तरच काळजी घेऊन हे अन्न खा, कारण या अन्नावर जेवढा खर्च झालेला असतो त्यापेक्षा जास्त पैसा दवाखान्यात खर्च करावा लागू शकतो. शेवटी आरोग्य तुमच्या हातात आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा. धन्यवाद.